Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतानं काही कठोर निर्णय घेतले. यातच भारत आणि पाकिस्तानमधील व्यापारी संबंधांमध्ये देखील तणाव वाढलाय. या तणावाचा भारतातील काही वस्तूंच्या किमतींवर परिणाम होण्याची शक्यता आहे. जर पाकिस्तानसोबतचे सर्व व्यवहार ठप्प झाल्यास भारतात कोणत्या गोष्टी महागणार आहेत हे आज आपण पाहणार आहोत. त्यातील पहिली गोष्ट आहे सैंधव मीठ. भारतात येणारं सैंधव मीठ पाकिस्तानामधून येतं. हे उपवासाला लागणाऱ्या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. जर पाकिस्तानसोबतचा व्यापार थांबला तर या मिठाच्या किमती या वाढू शकतात. नंबर दोन, सुकामेवा. भारतात पाकिस्तानातून मोठ्या प्रमाणात सुकामेवा आयात केला जातो. पण सुकामेवाच्या बाबतीत भारताकडे पाकिस्तानसह इतर पर्याय असल्यानं या बाबतीत फारसा फरक पडणार नाहीये. नंबर तीन, ऑप्टिकल लेन्स. चष्म्यांमध्ये वापरले जाणारे ऑप्टिकल लेन्स एक अशी वस्तू आहे जी पाकिस्तानातून भारतात मोठ्या प्रमाणात आयात केली जाते. मात्र भारत pakistan व्यापार देवाणघेवाण पूर्णपणे थांबल्यास काही काळासाठी चष्मा बनवणं तुम्हाला महागात पडू शकतं. नंबर चार, चामडे आणि पारंपरिक कपडे. पाकिस्तानातील हस्तनिर्मित चामड्याच्या वस्तू आणि पारंपरिक कपडे, विशेषतः भरतकाम केलेले कापड आणि दुपट्टे यांना भारतीय फॅशन आणि बुटीक बाजारात मोठी मागणी असते. जर हा व्यापार थांबला तर लहान व्यापाऱ्यांना आणि बुटीक क्षेत्राला त्याचा फटका बसू शकतो. वरील गोष्टींशिवाय भारतात पाकिस्तानमधून सिमेंट, दगड, चुना, सूत, स्टील, कार्बनयुक्त रसायनं, कच्चा धातू, चामड्याच्या वस्तू आयात केल्या जातात. दरम्यान भारतात काही गोष्टींच्या दरांमध्ये वाढ होणार ही वस्तुस्थिती जरी असली तरी याच बाबतीत सुद्धा मोठा फटका हा पाकिस्तानलाच बसणार आहे. कारण भारतातून पाकिस्तानमध्ये जैविक रसायनं, फार्मास्युटिकल्स, प्लास्टिक आणि प्लास्टिक उत्पादनं, कृषी उत्पादनं, साखर, पशुखाद्य, दुग्ध उत्पादनं अशा दैनंदिन आणि महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्यात केली जाते.